माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री मोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे या व्यतिरिक्त माननीय प्रधानमंत्री मोद्यांकडे महाराष्ट्र डिफेन्स कॉरिडॉरच्या संदर्भातही एक प्रेझेंटेशन मी केलेलं आहे ज्याच्यामध्ये मी त्यांना लक्षात आणून दिलं की एक डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगची मोठी इकोसिस्टीम महाराष्ट्रात तयार होते ज्याच्याने डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगला बूस्ट मिळेल ज्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला फायदा होईल आणि ज्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि तीन ठिकाणी हा कॉरिडॉर आपल्याला करता येईल हे आपण त्या ठिकाणी दाखवलेलं आहे ज्यामध्ये पहिल्यांदा आपण हा जो कॉरिडॉर आहे त्यातला एक भाग पुणे अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर इथे आपण करू शकू दुसरा भाग जो कॉरिडॉरचा आहे तो आपण नाशिक धुळे वगैरे या भागात करू शकू आणि तिसरा जो आहे तो नागपूर वर्धा अमरावती या भागामध्ये आपण करू शकू तर अशा प्रकारे तिन्ही ठिकाणी तो कसा होऊ शकेल याचा एक रोडमॅप आणि त्या संदर्भातलं एक संपूर्ण त्याचा अभ्यास केलेलं बुकलेट हे मी माननीय प्रधानमंत्री मोद्यांना दिलेलं आहे त्याच्यावरही त्यांनी सकारात्मक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे याव्यतिरिक्त गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी आपण अशी मागणी केली आहे की आपलं जे गडचिरोली कॉर्पोरेशन आहे मायनिंग कॉर्पोरेशन त्याला माईन्स देऊन आणि त्यातनं आपण जर मायनिंग डेव्हलपमेंट योग्य प्रकारे केलं तर त्याचा एक रोडबॅप मी मांडलेला आहे की आपण देशातलं सगळ्यात स्वस्त स्टील तयार करू शकतो आणि चायनापेक्षा देखील कमी आ, रेटमध्ये आपण स्टील तयार करू शकतो आणि यासोबत ग्रीन स्टील तयार करण्याच्या संदर्भातला एक रोडमॅप हा देखील मी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि मला असं वाटतं की त्यालाही त्यांनी अतिशय सकारात्मकतेनं तो सगळा विषय घेतलेला आहे त्यातनं जे काही आपल्याला गडचिरोलीला एक प्रकारे स्टील हब तयार करायचं आहे आणि देशाची स्टीलची गरज ही गडचिरोली भागवू शकतं अशी जी एक व्यवस्था आपल्याला उभी करायची आहे त्याला याच्यामुळे एक मोठा बूस्ट मिळणार आहे त्यामुळे या व्यतिरिक्त अजून काही लहान मोठे विषय होते की ज्याच्यावर मी त्यांना ब्रिफिंग केलेलं आहे ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये महाराष्ट्र काय करतो आहे याही संदर्भातली सगळी माहिती मी त्यांना त्या ठिकाणी दिली आहे आणि कशा प्रकारे आम्ही आता आ, अधिक सुलभता आणण्याचा प्रयत्न करतो हे देखील मी त्यांच्यासमोर प्रेझेंट केलं पंतप्रधानांचा प्रधानमंत्री महोदय पुढच्या महिन्याच्या आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत पूर परिस्थितीच्या संदर्भात आत्ता तरी अशा प्रकारचा दौरा नाही आठ आणि नऊ तारखेला पंतप्रधानांचा दौरा कशा संदर्भात असणार आहे एक फार मोठं इंटरनॅशनल फिनटेक फेस्टिव्हल होतं आहे या फिनटेक फेस्टिवलमध्ये जगभरातले जे फिनटेक लोक आहेत ते येणार आहेत आणि त्यामध्ये दे आपल्या देशाचे माननीय प्रधानमंत्री आणि ब्रिटनचे प्रधानमंत्री असे दोघेही येत आहेत महाराष्ट्र आता हळूहळू फिनटेकची राजधानी बनायला लागलेलं आहे सर्वात जास्त फिनटेकमधलं इन्व्हेस्टमेंट हे महाराष्ट्रात येत आहे त्यामुळे महाराष्ट्राकरता हे जे फिनटेक फेस्टिवल आहे हे अत्यंत महत्वाचं अशा प्रकारचं फे फेस्टिवल आहे आणि त्यामध्ये ते येत आहेत नवी नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन असेल किंवा आ, आ, मेट्रो थ्रीचं उद्घाटन असेल हे देखील त्यावेळेस करते काही राजकीय चर्चा झाली निश्चितपणे नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे असा प्रस्तावही आम्ही केलेला आहे त्या संदर्भात केंद्र सरकारची ही अनुकूलताच आहे त्या संदर्भातली जी काही प्रोसेस आहे ती केंद्र सरकारमध्ये चाललेली आहे त्यामुळे मला हा विश्वास आहे कि नभी दिबा ने ने राजे की नवी मुंबई विमानतळाला आम्ही दिबा पाटलांचं नाव देऊ शकतो राजकीय घडामोडींवर काही चर्चा झाली नाही फारशी राजकीय घडामोडींवर चर्चा झालेली नाही डिफेन्स म्हटले की मोठी इन्व्हेस्टमेंट येणार आहे साधारणपणे डिफेन्स कॉरिडॉर झाल्यानंतर किती कोटीची किंवा किती लाखाची मला असं वाटतं की आजच आपण जवळपास साठ हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे आलेली आहे आणि निश्चितपणे एक भरीव इन्व्हेस्टमेंट ही अजून आपल्याला अपेक्षित आहे मला असं वाटतं की हे डिफेन्स क्लस्टर आपण जर केलं तर त्यातलं तीन ते पाच लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे येऊ शकतं असं आहे की आत्ता नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत त्यामुळे या संदर्भात प्री मॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही ते आपल्या फायद्याचं देखील नाही पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही ते एकदाच पाठवता येतं त्याच्यामुळे त्याचा पूर्ण अंदाज आला आणि स्टेटमेंट पाठवलं की ते तुम्हालाही रिलीज केलं जाईल दोन दिवसामध्ये देखील पाऊस <laughs> येण्याची शक्यता व्यक्त केली जाते नागरिकांना काय मी ऑलरेडी या ठिकाणी नागरिकांना दोन दिवसापूर्वीच याची कल्पना दिली आहे शेतकऱ्यांनाही कल्पना दिली आहे की एक लो प्रेशर बेल्ट तयार होतोय त्यामुळे पुन्हा सत्तावीस अठ्ठावीस किंवा त्या दरम्यान मध्य महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते दृष्टीने सरकार देखील अलर्ट मोडवर आहे आणि नागरिकांनी जी काही सतर्कता त्या दृष्टीने घेता येईल त्यांच्या परीनं ती त्यांनी घेतली पाहिजे या संदर्भात यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत ती आता कधी करायची कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे ती समिती त्याचा अभ्यास करते आहे कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे आत्ता शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्त्वाची आहे त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी आहे खरं म्हणजे या ठिकाणी पी एम केअर फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली कोविड करता तो तयार झाला सहाशे कोटी रुपये त्या फंडात आले एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सी ए जीच्या नामप्रमाणे कोविडकरता तयार झाला आहे त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही त्यामुळे आता त्याच्या नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे त्यामुळे सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे